नमस्कार. आज एक गोष्ट सांगतोय त्याची तिची. साधारणतः त्यांचं दोघांचं वय 35 वर्ष असेल, वर्ष 2 वर्ष इकडे तिकडे. त्यांचा संसार खूप सुखी सुंदर जरी नसला तरी सुरळीत चालू होता, रडत खडत झगडत वगैरे. एक दिवस तो आणि ती दोघंच घरी एकटे होते. त्याने प्रेमाने तिचा हात आपल्या हातात घेतला, परंतु त्याला धक्का बसला, कारण तिच्या हाताचा जो पंजा आहे, हा पंजावरची ही स्किन आणि इथपर्यंत, हा पंजावरची स्किन आणि इथपर्यंत एवढ्या भागावर त्याला प्रचंड प्रमाणावर वयाच्या मानाने खूपच जास्त सुरकुत्या आणि रिंकल्स दिसल्या, स्किन कोमेजलेली दिसली. त्याने विचार केला, फक्त हातावरच एवढं का? नंतर शंका आली, पायाचा पण भाग बघितला तर पायाच्या पंजावर आणि तेवढ्याच भागावर सुद्धा त्याला रिंकल्स खूप मोठ्या प्रमाणावर दिसल्या, स्किन कोमेजलेली दिसली, कातडीवर खूप मोठ्या प्रमाणावर सुरकुत्या दिसल्या वयाच्या मानाने खूपच जास्त, आणि इतर शरीरावर कुठेही एवढ्या रिंकल्स नव्हत्या, सुरकुत्या नव्हत्या एवढ्या अधिक प्रमाणावर. त्याने विचार केला की असं कसं काय? तिला विचारलं की असं का बरं? पण तिला काही सांगता आलं नाही. तो नेहमी तिची काळजी घ्यायचा. त्याची परिस्थिती खूप चांगली नसेल, आर्थिक परिस्थिती, तरीसुद्धा कमी खर्चात जास्तीत जास्त आरोग्याची, स्वतःची पत्नीची काळजी कशी घ्यायची याचा तो नेहमी विचार करायचा. तो बऱ्याचदा तिला चेष्टामध्ये पण सांगितला की मैं जल्दी बुढा नहीं होऊंगा और तुझे भी बुड्ढी नहीं बनने दूंगा. म्हणून तो काळजी घेत राहायचा. त्याला धक्का बसला की स्किन अशी का झाली. विचार केला की काय करावं लागेल हे थांबवण्यासाठी, कुठला कुठला उपाय करावा लागेल. पण त्याला अचानक आठवलं की रामदेवजी बाबा आजकाल जाहिराती खूप करतात, टीव्हीवर मोठ्या मोठ्या बाता मारतात, natural प्रॉडक्ट्सबद्दल सांगतात. म्हणून त्याने ठरवलं की रामदेवजी बाबांचं साबू आणि सर्प वापरून बघूया, कारण स्त्रियांचे हात आणि पाय हे साबू आणि सर्प याच्या पाण्यामध्ये, म्हणजे भांडे कुंडे घासणे, कपडे धुणे याच्यामध्ये जास्त व्यस्त असतात, म्हणून ते झालं असावं. म्हणून त्याने ठरवलं की रामदेवजी बाबांचे पतंजलीचे प्रॉडक्ट्स आणूया आणि ते वापरूया. आणि दुकानावर गेला रामदेवजी बाबांच्या पतंजलीच्या स्टोअर्सवर आणि तिथून साधारण महिना दीड महिने टिकेल असं रामदेवजी बाबांचे पतंजलीचे कपडे धुण्याचे साबणं आणि वॉशिंग पावडर त्याने आणली आणि तिला सांगितलं की आता दुसरं काही वापरू नको, हेच वापर कपडे धुण्यासाठी आणि भांडे घासण्यासाठी वगैरे. तर ते तिला दिलं आणि साधारणतः महिन्या दीड महिन्यात पुन्हा विचारलं की काही फरक आहे का? तिचा हात आणि पाय बघितले तर अक्षरशः ज्या सुरकुत्या, ज्या रिंकल्स एक दीड महिन्यापूर्वी होत्या वयाच्या मानाने खूपच जास्त, त्या अक्षरशः गायब झाल्या, शून्य झाल्या, शून्य गायब. स्किन वयानुसार झाली, कातडी ही वयानुसार झाली. इतर शरीराची कातडी जशी होती त्याप्रमाणे हातांची आणि पायांची कातडी झालेली होती. सुरकुत्या 100% गायब झालेल्या होत्या, ज्या पूर्वी होत्या त्या गायब झालेल्या होत्या, वयानुसारच होत्या, राहिल्या होत्या.
एवढा फरक दिसला, त्याला खूप आनंद झाला आणि त्या दिवसापासून त्याने घरामध्ये पतंजलीचे साबू, सरपट, डिटर्जंट केक आणि डिटर्जंट पावडर हे वापरायला सुरुवात केली. आज ही गोष्ट सांगायचं कारण असं की आजकाल रामदेवजी बाबा पण सुर्खीमध्ये आहेत, न्यूजपेपरमध्ये, न्यूज चॅनलवर, आणि तो आणि ती जवळ नाही आहेत. त्यांचंही मॅटर कोर्टात आहे, कौटुंबिक जे पूर्वी पण होतं आणि नंतर पण तसंच काही घटना घडल्यामुळे त्याचंही पुन्हा कोर्टात गेलं. त्याने एकदा माझ्याजवळ मन मोकळं केलं, मला सांगितलं, मी पण तुम्हाला सांगतोय आणि माझं मन मोकळं करतोय. धन्यवाद.